गणपती बाप्पाला घरी आणताना हे एकवीस नियम लक्षात ठेवा. शुभकार्याची सुरुवात किंवा कुठलीही पूजा असो, प्रथम गणरायाची पूजा केली जाते. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना वेड लावणारा गणपती बाप्पा लवकरच घरी येणार आहे. त्यामुळे सर्वत्र गणेशाच्या आगमनाची जोरदार तयारी सुरू झालेली आहे. गणेश उत्सवाचा आनंद घेण्यासाठी शास्त्रानुसार बाप्पाची प्राणप्रतिष्ठा, नैवेद्य आणि विसर्जनापर्यंतचे हे एकवीस नियम लक्षात ठेवा. घरात बाप्पा आणताना घराच्या मुख्य दरवाजेवर यजमानांच्या पायावर दूध पाणी घाला. त्यानंतर त्यांचं औक्षण करा. गणेश स्थापनास्थळी थोडे तांदूळ घालून त्यावर पाट ठेवा. त्यानंतर त्यावर बाप्पाला ठेवा. एक लक्षात ठेवा, मूर्तीचं मुख हे वस्त्राने झाकून असावे. गणेश चतुर्थी दिवशी सकाळी अंघोळ करून शुचिर्भूत व्हा. त्यानंतर कपाळी तिलक करून जर तुमचं मुंज झालेली असल्यास यज्ञोपवीत धारण करा. गणेश प्राणप्रतिष्ठेच्या आधी घरातील देवतांची पूजा करून घ्या. बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करताना त्याच्या मुखावरील वस्त्र काढून ठेवा. बाप्पाच्या मूर्तीच्या उजव्या बाजूला समई, निरांजन, उदबत्ती, कापूर दाणी ठेवावी. गणरायाच्या चरणी लावण्यात येणाऱ्या दिव्यांना गंध, हळद, कुंकू लावावं. बाप्पाच्या समोर विड्याची दोन पानं, त्यावर सुट्टे पैसे, सुपारी असे पाच विडे ठेवावे. बाप्पासमोर मोदकाचे नैवेद्य दाखवताना त्या ताटाखाली पाण्याने चौकोनी मंडल नक्की करा. गणरायाला पंचामृत नक्की दाखवा. मोदक, पेढे इत्यादी नैवेद्य हे कधीही बॉक्समध्ये ठेवू नयेत. एखाद्या वाटीमध्ये किंवा ताटामध्ये ठेवावे. जानवे सोडवून मोकळ आणि ओले करून पूजेसाठी तयार ठेवावे. बाप्पासाठी कापसाचे एकवीस मण्याचं वस्त्र नक्की करा. पूजा करताना यजमानांनी उपरणं सोहळं घालून पूजा करावी. पूजा करताना स्वच्छ आसन असावं. बाप्पासमोर पूजेसाठी तांब्या, ताम्हण, पळी इत्यादी भांडे स्वच्छ लख्ख करून छान मांडणी करावी. गणरायाला आपल्या डाव्या हाताला पाण्याने भरलेला तांब्या ठेवावा. उजव्या बाजूला फुलपात्र, पळी आणि उजव्या बाजूला ताम्हण ठेवा. देवां देवाचे सगळे दागिने पूजेपूर्वी किंवा नंतर बाप्पाला परिधान करा. बाप्पासाठी एकवीस दुर्वांच्या एकवीस जुड्या नक्की ठेवा किंवा एकवीस जुड्यांचा हार घालावा. सोबतच बिल्वपत्रे, तुळस, शमी आणि शक्य असल्यास एकवीस प्रकारच्या पत्री देवाला ठेवा. सोबत जास्वंदाची फुलं नक्की अर्पण करा. हळद, कुंकू, गुलाल, शेंदूर, बुक्का, केशर, अष्टगंध पूजेसाठी आवर्जून ठेवा. पूजा सुरू झाली की घरात धूप, दीप, कापूर जरूर लावावे. बाप्पाची प्राणप्रतिष्ठा अतिभक्तिभावाने करावी. महादे नैवेद्यानंतर महाआरती करा.